स्वर्गीय ज्येष्ठ पत्रकार संतोष पवार स्मृती पत्रकारिता पुरस्कार सोहळा दोन हजार पंचवीस विलक्षणीय उपस्थितीत संपन्न. सामाजिक बांधिलकी जपणारी पत्रकारांची संघटना संलग्न Raigad press club, Matheran press club, Matheran press club संस्थापक एस एम देशमुख ज्येष्ठ पत्रकार स्वर्गीय संतोष पवार यांच्या जयंतीनिमित्त कर्जत प्रेस क्लब व माथेरान प्रेस क्लब यांच्या मार्गदर्शनातून सर्विस संतोष पवार स्मृती पत्रकारिता पुरस्कार दोन हजार पंचवीस सोहळ्याचे आयोजन दिनांक अठ्ठावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी माथेरान प्रीती हॉटेल येथे अनेक मान्यवर व पत्रकारांच्या उपस्थितीत आयोजित करण्यात आले. या प पुरस्कार सोहळ्याकरता स्वर्गीय संतोष पवार स्मृती राज्यस्तरीय पत्रकारिता पुरस्कार दोन हजार पंचवीस माननीय सुकृत खांडेकर संपादक दैनिक प्रहार तसेच स्वर्गीय सुनीलदादा दांडेकर स्मृती जिल्हास्तरीय पत्रकारिता पुरस्कार दोन हजार पंचवीस माननीय श्री मनोज खांबे स्थानिक संपादक दैनिक सागर आणि वर्गीय धर्मानंद गायकवाड स्मृती तालुकास्तरीय पत्रकारिता पुरस्कार दोन हजार पंचवीस माननीय श्री अनिल गवळी पत्रकार दैनिक कृषीवल तसेच माथेरान सन्मान माननीय श्री नितीन शहा सामाजिक कार्यकर्ते. कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय एस एम देशमुख मुख्य विश्वस्त मराठी पत्रकार परिषद मुंबई संस्थापक रायगड प्रेस क्लब माननीय मिलिंद अष्टीकर अध्यक्ष मराठी पत्रकार परिषद मुंबई माननीय अरुण म्हात्रे ज्येष्ठ कवी माननीय प्रशांत गोपाळे अध्यक्ष रायगड प्रेस क्लब यांच्या प्रमुख उपस्थितीत सर्वकार मूर्तीचे पुरस्कार सत्कार सन्मानित सोहळा मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला असून या विलक्षण सोहळ्याकरता माथेरान येथील प्रमुख उपस्थिती अजयवंत माजी नगराध्यक्ष विवेक चौधरी, माजी नगराध्यक्ष अनिल सोनावणे, सह पोलीस निरीक्षक माथेरान चंद्रकांत चौधरी, शाखा प्रमुख शिवसेना माथेरान कुलदीप जाधव, शाखा प्रमुख शिवसेना उबाठा माथे माथेरान विवेक दांडेकर, माजी नगरसेवक कर्जत तसेच स्वर्गीय संतोष पवार यांच्या पत्नी मनीषा पवार यांची उपस्थिती प्रार्थनीय होती. सुकृत खांडेकर, मनोज अनिल गवळे, एस एम देशमुख, अजय सावंत यांनी मार्गदर्शनात्मक भाषणामधून रायगड जिल्ह्यातील पत्रकारांना मोलाचे मार्गदर्शन केले. या दिमाखदार सोहळ्याचे मुख्य आयोजन विजय मांडे सल्लागार रायगड प्रेस, संजय मोहिते कार्याध्यक्ष रायगड प्रेस, दरवेश पालकर खजिनदार रायगड प्रेस, गणेश पवार अध्यक्ष कर्जत प्रेस, गिरीश पवार अध्यक्ष माथेरान प्रेस क्लब यांनी केले. या सोहळ्याचे आभार प्रदर्शन दिनेश सुतार यांनी केले.
नाही असे नसतेच काही, विसरता येत नाही असे नसतेच काही, मनाला सांधणारे नवे मिळतेच काही, विसरता येत नाही असे नसतेच काही.
या सोहळ्याचे समारोप सामुदायिक राज्यगीत गाऊन.
मनाला सांधणारे नवे मिळतेच काही. चुकाना टाळताना किती केली हुशारी, चुकाना टाळताना किती केली हुशारी, नवे दिसताच कोणी पुन्हा चुकतेच काही. मनाला सांधणारे नवे मिळतेच काही. काय करता तुम्ही पत्रकार? नदी पात्रामध्ये मी सोडल्या दीपमाळा, नदी पात्रामध्ये मी सोडल्या दीपमाळा, नदी पात्रामध्ये मी सोडल्या दीपमाळा, तरी गंगा जलातून निघे भलतेच काही. मनाला सांधणारे नवे मिळतेच काही. आणि आता हे शेवटचं आहे ते कवींसाठी आहे, तुमच्यासाठी नाही. तुम्ही लिहित राहा, खूप छान लिहित राहा, कारण त्याच्यात मी असं म्हटलेलं आहे, इतकी सगळं पुस्तकं वगैरे लिहून झाल्यावर काय नवीन ज्ञान झालं शेवटी शेवटी, की मानतो कागदाला मानतो लेखणीला, मानतो कागदाला मानतो लेखणीला, कळे शब्दात अंतिम असे नसतेच काही. मनाला सांधणारे नवे मिळतेच काही, विसरता येत नाही असे नसतेच काही. मनाला सांधणारे नवे मिळतेच काही, हो नवे मिळतेच काही, हो नवे मिळतेच काही.